हे बघा, आज आजचे खेकडे पकडलेत. हे बघा,
होत ना.
किती भेटले बघा.
तो दिसतो.
म्हणजे मला एवढे भेटले.
चल मोडूया आता.
त्यांका लेंगे वरून टाक, मी लेंगे तोडून घेतो मग.
अगदी भारी.
काय करणार? चल गेलो बॉस.
काढायचं काढ मारे साफसफाई करताना.
साफसफाई रवानी. ते नऊ वाजले. किती पाच किलोचा खेकडा आहे ना? आपल्याला पाच किलोचा खेकडा भेटलाय. हा बघा, हे बघा, हे टुट टुटू भेटला.
बाबा बाबांनो, हा बघा खाली, हा बघा.
त्याचा पाय मोडला.
कसला
हा बघा, ही मेंगुर्ली कुर्ली आहे,
ई
नाही चांगली आहे, नरम नाही.
नरमवाली आहे ना, काळी असते ती.
नाही नाही चांगली आहे. ही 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 आहे चांगली, चेपली नाही जात.
सोड त्याला.
त्या पाण्यात सोडतो.
हा, त्याच्यात खाली, ह्याच्या खाली पण असणार बघ खेकडे.
हे पाच खेकडा बघ,
ह्याच्या खाली हे बीळ दिसतंय ना, हे बघ ह्याच्या खाली आहे एक.
पाच खेकडा बघ, खेकडा.
हा बघ ह्याच्या खाली शंभर टक्के.
कोणाच्या
हा हा उचल ना.
बाबा हात बघा,
हा हे बघ, हे बघा खेकडे तुम्हाला शोधायचं असेल, हे बघा हे बीळ आहे खेकड्याचं.
हे खेकडा बघ, पारदा बघ.
ह्याच्या खाली तुम्हाला शंभर टक्के खेकडा भेटणार,
अरे गदूळ झालं पाणी, नाही तर भेटला असता.
भीती वाटते.
दिसेल ना. हा
हा बाबा
हा बघा खाली गेलं.
बा बघा, त्याला काढ आणि असं राप त्याला.
तिकडे पकड मारा गेलो तू असणार.
मारा कशाला तो. हा बघ, हा काळा खेकडा ह्याच्यात छोटा बघ.
हा बघा
नाही भेटत.
नाही भेटणार ते का, पाणी गदूळ झालं ना त्यामुळे तो दिसत नाही.
हम्म,
ते भेटलं बघा, पूर्ण पाणी हात घाला.
आता ते होईल, खालून पाणी येतंय ना, निवळ होईल. आता गेलाय तोच आहे वाटतं.
तो तर आहेच, दुसरा पण आहे.
हम्म, अजून एक आला असेल. ते असं बीळ दिसलं की असतं.
आता मग पूर्ण हात असणार.
हा बा हा बघ, हा बघ दिसला.
हा भेटला, तो वेगळा असणार.
हा बा हा बघ, हा बघ.
हा हा बघा, हा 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 काळा, हा बाबा, हा
हो बाबा, बाबा इकडे पण आहे.
हा तोच तो.
उचला
हा वरती काढ.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा
या उचला
कुठे?
बघ, पळा, हा बघ, हा बघ, हा बघ.
हा छोटे छोटे खेकडे भरपूर आहेत इकडे.
हा बघ, याच्या खाली, हा बघ, हा बघ, इथे गेलाय बघ, याच्या खाली.
हम्म, हा बघ
दरवाजा खाली
छोटा आहे पण.
त्या बारीक खेकडा एक लेंगा नाही ना त्याला, ते नंतर आपोआप येतात त्यांना.
ही चिंबोरी. हा नाही तुटला. पार हा बघ पकडला, बघितला.
जाऊ दे तसंच.
कुठे आहे आणि कुठे आहे?
ए
चिंबोरी बघा, चिंबोरी.
हो ना, अजून कुठे?
असं आहे पाच.
काढ.
हा चांगल्या पाण्यात सोड. अण्णा तू पकडतोस खेकडा?
अरे
ए ये.
हा याच्यात सोड.
आता बाट पकड.
हा बघा, हा बघा पळतोय बघ. जाऊन दे, गेला चल.
इथे दगडा इथे पण पाच खेकडा आहे, इथे पण आहे.
मला हात पकड.
इथे अजूनही घातणार.
हा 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 ह्या साईडला असणार.
हे बघ, इथे बीळ आहेत ना.
हा
हा बघा.
पाणी गेला. चालेल.
हम्म, हे बघ, ह्याच्यात असणार हे हे तीन दगड आहेत ना छोटे.
याच्यावर. अवनी शोध दादा.
नमस्कार मंडळी, हा बघा हा पक्षी, आवाज बघा काय सुंदर काढतोय. हा बघा, नक्की याची लहान पिल्लं असणार, त्यामुळे हा आरडाओरडा करतोय. सोडून दे, थांब थांब, व्हिडिओ बनवूया त्याचा.